हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत अगदी तोंडात विरघळणारे मऊसूत असे तांदळाचेमोदक. या मोदकांसाठी आपल्याला सारण किंवा उकड बनवण्याची गरज नाही. अगदी पंधरा मिनिटात तीन साहित्यात हे मोदक बनवून तयार होतात. हे मोदक तुम्ही गणपतीत नैवेद्याला बनवू शकता. मोदकाचा साचा नसेल तर तुम्ही ह्याच्या वड्याही पाडू शकता. बघा या वड्या किती छान झाल्यात. या वड्या बनवून तुम्ही प्रसादामध्ये वाटू शकता. तर कसे बनवायचे हे मऊसूत तोंडात विरघळणारे मोदक ते चला बघूया.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि रेसिपीजमध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. अगदी तोंडात विरघळणारे मऊसूत असे तांदळाचेमोदक करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघूया. इथे एक वाटी तांदूळ घेतला आहे. हा तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता. आपण रोजच्या जेवणात ज्याचा भात बनवतो त्यातला मी हा एक वाटी तांदूळ घेतला आहे. त्याचप्रमाणे एक वाटी ओलं खोबरं खवून घेतलं आहे आणि एक वाटी गूळ घेतला आहे. हे तिन्ही साहित्य आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. सर्वप्रथम आपण जो एक वाटी तांदूळ घेतलेला तो मी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. मी हे तांदूळ तीन चार तास पाण्यात भिजत ठेवले होते. हे तांदूळ तीन ते चार तास पाण्यात चांगले भिजवून घ्यायचे, म्हणजे ते छान नरम होतात, कारण आपल्याला हे तांदूळ मिक्सर मधून वाटून घ्यायचे आहेत. हा गूळ आपण पाण्यात वितळवून घेणार आहोत. त्यासाठी मी याच गूळ घेतलाय त्याच वाटीनी एक वाटी पाणी मोजून गरम करायला ठेवलंय. आता त्यात गूळ घालून घेणार आणि छान वितळवून घेणार. गूळ पाण्यात वितळला की गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे बनवायचा नाहीये. तीन चार तास भिजवलेले तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. हे आपल्याला छान गंधासारखे वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी आधी आपल्याला हे तांदूळ असेच मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, पाणी न घालता. नंतर आपण ह्यामध्ये ज्या वाटीनी तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीनी एक वाटी पाणी घेऊन ते पाणी थोडं थोडं ह्यात घालून हे तांदूळ आपल्याला छान गंधासारखे वाटून घ्यायचे आहेत. आता हे मी मिक्सरला वाटून घेते. आता मी ते एक वाटी तांदूळ एक वाटी पाणी घालून गंधासारखे वाटून घेतले आहेत. आता आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. हे मिश्रण गाळून घेतल्याने मोदक मऊसूत होतात आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात. हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे.
आता तांदळाप्रमाणे आपल्याला हे ओलं खोबरंही मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे मी तीनदा मिक्सरला घालून त्याचा छान रस करून घेणार आहे. त्यासाठी आपण एक ते दीड वाटी पाणी वापरणार आहोत. आता मी हे मिक्सरला वाटून घेते. मी हे एक वाटी खोबरं दीड वाटी पाणी घालून तीन वेळेला मिक्सरला फिरवून घेतलंय आणि त्याचा रस काढून घेतलाय. तेही आपल्याला चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. तेही आपल्याला गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. गूळही आपला गरम पाण्यात छान वितळला गेला आहे. आता हेही आपण गाळणीवर गाळून घेणार आहोत. हे तिन्ही साहित्य गाळून घेतल्यामुळे आपले मोदक अगदी मऊसूत होतात. आता आपलं हे मिश्रण तयार झालंय. हे छान ढवळून घ्यायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आता मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. हे मोदक करायला जाडबुडाचीच कढई घ्यायची. त्यात आता हे मिश्रण घालून घेणार आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे ढवळून आटवून घ्यायचं आहे. हे मिश्रण सतत ढवळत राहायचं, त्यात गुठळ्या होता कामा नये आणि आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे. अगदी तीन साहित्यात होणारी रेसिपी आहे आणि जसे आपण पारंपरिक उकडीचेमोदक करतो, तांदूळ, गूळ आणि खोबरं घेऊन त्याच साहित्यात होते. उकडीच्या मोदकांची संपूर्ण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्यामध्ये एकवीस मोदक करायला लागणारं अचूक प्रमाण आणि मऊसूत मोदक होण्यासाठीचे सर्व टिप्स आहेत. ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्यात गुठळ्या होणार नाहीत आणि ते छान एकजीव होईल. हे मिश्रण मीडियम गॅसवर आपल्याला सतत ढवळत आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे मोदक करायला अगदी झटपट होतात आणि ह्याचं प्रमाण लक्षात ठेवायलाही अगदी सोपं आहे. आपण एक वाटी तांदूळ, एक वाटी गूळ आणि एक वाटी खोबरं घेतलं आहे आणि ते वाटून घ्यायला मी एकूण साडेतीन वाट्या पाणी घेतलं आहे आणि हे मिश्रण बनवून आता आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे.
गणपती बाप्पा आले की आपल्याला रोज नैवेद्यासाठी गोड पदार्थ करावे लागतात, तर अशा वेगवेगळ्या गोड पदार्थांची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी छान छान रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच येणार आहेत, तर त्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी पाहता येतील. आणि गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा गौरीच्या नैवेद्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही तुम्हाला त्या नक्की करून दाखवू. हे मिश्रण दाटसर व्हायला लागलं की गॅस आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. आणि आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यात एक चमचाभर तूप घालून घ्यायचंय, तसंच वेलची पावडर आणि ह्यामध्ये आपण गूळ घातलाय त्यामुळे जायफळ पावडरही घालून घ्यायची आहे. जायफळ आपण आत्ताच ह्यामध्ये खिसणार आहोत. आता मी ह्यात एक चमचा तूप घालून घेते आणि थोड्या वेळाने आपण अजून एक चमचा तूप घालून घेणार आहोत. तूप घातल्यावर हे छान मिसळून घ्यायचंय. आता वेलची पावडर घालून घ्यायची आहे. बघा हे कसं दाटसर व्हायला लागलं आता. आणि जायफळ आपण त्याच वेळी खिसून घ्यायचं, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो आणि गूळ घातल्यामुळे जायफळ घातल्यावर त्याची चव वाढते. आता जायफळ खिसून घेतलंय. आता हे मिश्रण आपल्याला छान ढवळून घ्यायचंय. आता हे मिश्रण दाटसर व्हायला लागलं आहे. सतत आपल्याला हे ढवळत राहायचंय, गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. आता मी ह्यात अजून एक चमचाभर तूप घालून घेतलंय. आता आपल्याला हे कढई सोडेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटात हे मिश्रण तयार होतं. तूप घातल्यामुळे ह्याला चांगली चकाकी येते. आता हे मिश्रण आपलं छान तयार झालंय. यामध्ये चमचा उभा राहिला म्हणजे समजायचं की आपलं मिश्रण तयार झालंय. बघा आपला कसा चमचा उभा राहिलाय आणि ह्या मिश्रणाने आता कढईच्या कड्याही सोडल्या आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. मिश्रणातून वेलची आणि जायफळाचा छान सुगंधही येत आहे.
आता हे मोदक बनवण्यासाठी मी हा एक असा मोदकाचा साचा घेतला आहे. त्यामध्ये आपण हे मिश्रण चमच्याने घालून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असतानाच आपल्याला ह्यात घालून घ्यायचं आहे. जर ते मिश्रण थंड झालं तर ते कढईमध्ये सेट होईल, त्यामुळे गरम असतानाच चमचा चमच्यावर आपल्याला एक एक साच्यात ते मोदकाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मी सर्व साच्यांमध्ये भरून घेतलं आहे. आपल्याला हे आता अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवायचं आहे. पण सेट करायला हे फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही. आपण हे फॅन खाली अर्धा तास सेट करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे मोदकाचा साचा नसेल तर तुम्ही एका डिशला तूप लावून त्यामध्ये ह्याच्या वड्या थापू शकता. त्यासाठी मिश्रण प्लेटमध्ये काढून घ्या आणि पेल्याच्या साहाय्याने असं दाबून प्लेन करून घ्यायचं. असं करून अर्धा तास ह्या वड्या सेट करायला ठेवायच्या आणि सेट झाल्यावरच ह्या वड्या आपण कापून घेणार आहोत. आता अर्धा तास झाला आहे, हे छान सेट झालंय. आता आपण ह्यातले मोदक काढून घेऊया. हळूहळू दाबून आपल्याला हे असे मोदक त्यातनं काढून घ्यायचे आहेत. हे मोदक अगदी अगदी अलगद निघतात. बघा किती छान दिसतायत ते मोदक. ह्या मोदकांमध्ये मिश्रण बनवताना अगदी दोन चमचे तूप घालायचं, कारण आपण नारळाचा रस काढून घेतलाय त्यामुळे त्याला तेल सुटतं. जास्त तूप घातलं तर ते तूप वेगळं होईल, त्यामुळे जास्त तूप घालायचं नाही. आणि हे मोदक अगदी मऊसूत होतात. आता आपण ह्या वड्या अर्धा तास सेट करून घेतल्या आहेत. मी त्या कापून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात ह्या वड्या तुम्ही लहान मोठ्या आकारात कापू शकता. अशा सहजपणे या वड्या निघतात आणि खायलाही खूप छान लागतात. बघा किती मस्त झाल्यात त्या आपल्या वड्या. आता या सर्व वड्या मी काढून घेते. अशा प्रकारे हे मऊसूत असे तोंडात विरघळणारे तांदळाचे मोदक आपले बनवून तयार आहेत. बघा किती छान दिसतायत आणि वड्याही ह्याच्या छान पडतात. जर तुमच्याकडे मोदकाचा साचा नसेल तर तुम्ही असं ताटात सेट करून त्याच्या वड्या पाडू शकता. गणपतीमध्ये प्रसाद द्यायला हा एक उत्तम पर्याय आहे. तसेच ज्या आजी आजोबांना खाता येत नाही दातानी मोदक चावता येत नाहीत ते हे मोदक आवडीने खाऊ शकतात. हे खूप खायला छान लागतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि ह्या मोदकांची रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. या मोदकांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे मऊसूत असे तोंडात विरघळणारे मोदक या गणपतीमध्ये तुम्ही नक्की बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.